तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? काल काय म्हटले तुम्ही की आवाज जरा कमी झाला. आवाज कमी नाही होते हो, पण काय झालं माहिती का, थोडंसं आजारी असल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम आणि त्याच्यामध्ये पाहुणे आले ते घरी, त्याच्यामुळे थोडासा आवाज स्लो केला मी. ओके. आणि तुम्हाला वाटत असेल की <clears throat> नेहाताई माघार घेते, नेहाताई घाबरली. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. फक्त एवढंच आहे की म्हणजे ठीक आहे, मी बोलले, एक दोन शिव्या दिल्या, काही उरपाट बोलले, पण मी एवढं पण खालच्या पातळीला नाही गेले की मोठ्या माणसावर हात उचलेल. मेन गोष्ट, आता माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून मी त्याच्यावर हात उचलला. तर का उचलला का, तर त्यानं रोडवर तमाशा केला. ठीक आहे, त्याला म्हटलं घरी चल. एक तर माझं डोकं फिरलं की कोणाच्या बापाला ऐकत नाही, एकदा सटकली की सटकली. ठीक आहे, हा विषय झाला इथं. आता कोणता विषय यांनी कुठे नेला? आई तिच्या बाजूनं, भाऊ तिकडं, योगिता तिकडं, माझा नवरा तिकडे, ठीक आहे सगळे तिकडं, मला काही फरक नाही पडत आहे, मला कोणाशी देणं घेणं नाही. आणि मी नेहा गवळी एकटी खंबीर आहे, सगळ्यांना उरून पुरते, हे पण चांगलं माहिती आहे. पण कसं असतं माहिती का, माझ्यापेक्षा पण मोठी असेल त्याच्यामुळं मी त्यांच्यावर हात उचलू शकत नाही. हां, माझ्यापेक्षा लहान आहेत, जेवढे माझ्यापेक्षा लहान आहेत ना त्यांना तुडवून काढेल. हा, तुडवून काढायला कमी करणार नाही जर कोण माझ्या नादी लागलं तर. आता हाणलंय तर त्याला थोडंच हाणलंय, परत काय करेल सांगता येत नाही. आणि ही काय म्हणली, नेहाताईनं कान भरवलं. योगिता, कशाच कान भरवलं ग मी? काय बोलली तुला मी? तू बारकी आहे, आणखीन बॉटलनं दूध पिते का बोळ्यानं दूध पिते तू? की मी तुला शिकवलं, ताई तायडीला असं बोल, तिला तसं बोल, काय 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 भरवलं काय मी तुला? आ आला काय तमाशा केला काय, निघून गेला काय? गेला तर गेला, मला काय फरक नाही पडत आहे, मला फरक पडत नाही. तुम्ही आला काय नाही आला काय, गेला काय, मला फोन केला काय नाही केला काय. आणि मा म्हणजे कसं आहे माहिती का, आणि तुम्ही नाही आले तरी चालते माझ्याकडे, मला काही फरक पडत नाही. कळलं? आता सांगते मेन गोष्ट. तिकडं गेला काय, बहिणीला सांगताय हिनं असं केलं तिनं तसं केलं, लाज सोडून दिले. कशाची लाज सोडली बाई मी?
कशाची लाज सोडली सांग? काय केलं काय मी लाज सोडायला? शिव्या दिल्या, शिव्या तर दिल्याच आहे मी, मी काय मी असं ही नाही करत आहे. हा दिल्या तर दिल्या, शिव्या दिल्या, मग त्यात काय लाज सोडून दिल्या असं असते काय? काय तर म्हणे बारागावचं पाणी पिले, बारागावचं पाणी पिले, हे कोणाला शब्द वापरतात माहिती का? तुम्ही काय बोलताय त्याची भान आहे का तुम्हाला? का सगळे मिळून भजाळलाय तुम्ही सगळे? आय तुझ्याकडून तर ही अपेक्षा नव्हतीच खरं म्हणायला गेलं, कारण तू पहिल्यापासून म्हणजे लाड करायचं तर लांबच राहिला, तिरस्कार करते कसा खरा करते का खोटा करते हे आपल्याला माहित नाही. फक्त आली तोंडावर गोड तेवढं बोलते, बाकी आपल्याला माहिती नाही. मला कोणाची साईड घ्यायचीच नाही मेन गोष्ट. आणि माझी लायकी माझी लायकी माझी लायकी काढणार तुम्ही कोण? तुम्ही काय मला खाऊ घालताय का? खाऊ घालताय का तुम्ही मला? नाही ना. मग द्या ना विषय सोडून. काय तर म्हणे ही काय अन्न खाते का? काय खाते मग? काय खाते काय? तुम्ही काय खाताय? तीच खाताय ना? तुम्ही काय म्हणले हे की नेहा गवळी अन्न खात नाही, मग काय खाते नेहा गवळी? माती खाते? आता बाकीचं तर तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणजे मी काय बोलते काय नाही, बरोबर आहे का? <coughs> माणसातली नाही, माणसातली तर मी नाहीच आहे, जनावरातली पण नाही, मग हाय कशातली? मग तुम्ही बोलवता कशाला? बोलवायची गरजच नाही ना, बोलवूच नका, बोलवू नका, फोन करू नका, काही करू नका. तुम्ही झाले ना एक, द्या ना विषय सोडून. आणि एवढा सगळा इश्यू झाला कशाचा? तर मळवलीच्या मोठ्या मॅडमचा बर्थडे केला नाही. हा आता ही पोळलेलं ठीक आहे, माझं मला पोळून घेतलं बस, का तर मला खायचा चटका होता, बरोबर आहे, त्यामुळं माझं मला पोळलं. ओके, आपल्याला कोणाला आता त्याच्यात मध्ये घ्यायचंच नाही. परत कशाला आणखीन म्हणायला हिच्या जिबीला लय चटके येते. अगं पण तुम्ही देतच नाही ना मला आणून, त्यामुळे विषयच येत नाही ना. मला चटका जिबीला असो नसो त्याच्याशी तुम्हाला काय देणं घेणं आहे, ती माझं मी बघून घेईल ना, तुमचा काय संबंध त्याच्यामध्ये? हा अरे <clears throat> लय गड्यासारखा गडी आहे ना, बायांच्या मागं लपायची जरूरत नव्हती. मी हाणलं ना तिथंच हाणायचं होतं मला. हिलाच घेऊन येतो तिलाच घेऊन येतो, झिपऱ्यात वडतो, हीच करतो. हिम्मत आहे का? हाय हिम्मत? काय बोलतोय आणि म्हणे आण खाते का काय खाते? अरे तुम्ही काय खाता? तुम्ही काय खाता ह्याच्या प्रश्नाचं उत्तर द्या ना मला. तुम्ही तुम्ही काय खाता? योगीचं कान भरवलं म्हणे. योगिता लहान बाळ नाही तिचं कान भरवायला. आणि मी नव्हती म्हणले तिला की माझ्या साईडनं यो बाई, माझ्या साईडनं यो. मला कोणाची गरज नाहीये, कळलं? माझी साईड घ्या अगर नका घेऊ, मला काही फरक पडत नाही. मी एकटी आहे, एकटीच राहणार आयुष्यभर. कारण जन्माला येताना मी एकटीच आली आणि एकटीच जाणार आहे. मी मेली म्हणून दुसरं कोण माझ्या संग येणार नाही की बाबा ही आता ही मेली, आता चला आपण हिच्या संग जाऊ. कोण सुद्धा असं करणार नाही. आणि एक रुपया पण रुपया पण बरोबर येणार नाही, कळलं? ह्या गोष्टीचं ध्यानात ठेवायचं. हा, काय तर म्हणे घाबरली काय आणि ही झाली काय आणि ती झाली काय. हे घाबरत नसते. कसं असतंय ना, शांत असेल ना तेवढा धमाका मोठा होत असतो. जोपर्यंत मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. एकदा जर पिटली मग पिटली, मग कुणाच्या बापाला ऐकत नाही. मग कुठेही जा, काही करा, काही घेणं देणं नाही मला, कळलं? त्याच्यामुळं जे पण काय बोलायचं असेल ना ती शिस्तीत आणि व्यवस्थित बोलायचं मला, कळलं ना? काय तर म्हणे झालं गेलं, आम माझ्या बड्डेचं एवढं काय नव्हतं. अरे बड्डेचं कसं नव्हतं? स्टार्टिंग कुठून केली तुम्ही? बड्डेपासून केली. बड्डेला माझ्या तुझ्या बड्डेला काय बाय बोलले, ही गेली तिकडं बड्डे केला, असं केलं तसं केलं. मग तू का जळली? आमच्या पैशाचा केला, विषय मिटला. आणि दहा वेळा सांगितलं, डोकं आपटू आपटू सांगितलं की आमची पण काही गरज नव्हती जायची तिकडं, की आमच्या घरी पाहुणे आलते, पाहुण्यांना गणेश शिंदेचं घर बघायचं होतं म्हणून आम्ही घेऊन गेलो. आम्हाला नव्हतं माहिती तुला एवढा राग येईल म्हणे, बाहेरच्यांचा मार खाऊन आला. अरे वा, बाहेरची, मी बाहेरची, बरं झालं उलट सांगितलं ते, चांगलीच गोष्ट आहे. आप आता मला तुमच्या घरातली करूच नका आणि मला तुमच्या घरातलं व्हायचं पण नाही. तुम्ही तिकडं तुमची फॅमिली मुबारक हो, मला काही घेणं देणं नाही बरं का तुमच्या फॅमिलीचं. निवांत राहा आणि आनंदी राहा आणि खुश राहा, एवढंच सांगते. हां, त्यामुळं आणि आता आता आणखीन सांगते, माझ्या नादी लागू नका, एवढं पण सांगायला लागले, कळलं ना? मी जोवर शांत आहे तोवर शांतच आहे. हां, बाकीचं पुढचं काय करल, ज्यांनी ज्यांनी लिमिट क्रॉस क्रॉस करतील, वयाच्या पुढचे लिमिट क्रॉस होईल, त्यावेळेस आपली पण लिमिट क्रॉस झाली अशी समजायची, कळलं? मग मोठं बारकं हा विषय घेणार नाही मध्ये, त्यावेळेस विषय संपला म्हणून समजायचा मग तिथेच. आ.